नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल उशिरापर्यंत काही बाजार समित्यांचे अपडेट झालेले कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. आज मित्रांनो मानवत या बाजार समितीमध्ये सात हजार पंधरा रुपयापर्यंत सुपर क्वालिटी कापसाला बाजारभाव मिळालेला असून काल उशिरापर्यंत अपडेट झालेले बाजारभाव या ठिकाणी तुम्ही बघू शकता. सावनेर बाजार समिती तेहतीसशे क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार सातशे पन्नास सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती भद्रावती आवक एक हजार एकशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीचा दर सहा हजार नऊशे सत्तर. त्यानंतर आष्टी वर्धा आहे मित्रांनो, सहा हजार सहाशे चौऱ्याण्णव क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीचा दर सहा हजार सातशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पारशिवनी कापूस आहे एच फोर मध्यम स्टेपल, आवक आठशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे मित्रांनो या ठिकाणी अकोला कापूस लोकल आहे, तीनशे सत्तर क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती बोरगाव मंजू जिल्हा अकोला कापूस आहे लोकल, आवक एकशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर मित्रांनो सात हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरेड कापूस आहे लोकल, सातशे आठ क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मानवत जिल्हा परभणी आवक आहे चार हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार पंचवीस आणि जास्तीत जास्त दर निघालेला आहे सात हजार सत्तर रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा कापूस लोकल आवक आहे एक हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव सहा हजार नऊशे साठ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काप वरोरा या ठिकाणी आवक तीन हजार तीनशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे एक्केचाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती वरोरा खंबाडा कापूस आहे लोकल, दोन हजार क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती नेहरू परसोपंत जिल्हा यवतमाळ आवक आहे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार पन्नास आणि जास्तीचा दर सहा हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर काटोल जिल्हा नागपूर कापूस लोकल दोनशे सोळा क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीनशे, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे आणि जास्तीचा दर सहा हजार आठशे वीस. त्यानंतर बाजार समिती सिंधी सेलू कापूस आहे लांब स्टेपल, आवक अठराशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे नव्वद आणि जास्तीत जास्त दर निघाला आहे सात हजार वीस रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट जिल्हा वर्धा मध्यम स्टेपल कापूस चार हजार क्विंटलची आवक, कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतर कापूस यावल या ठिकाणी त्रेपन्न क्विंटलची आवक, कमीत कमी दर सहा हजार तीस, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे दहा आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार सहाशे वीस. त्यानंतर हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक त्रेपन्न क्विंटलची, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास. त्यानंतर बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल जिल्हा वर्धा आवक आहे पाच हजार आठशे पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये आणि जास्तीत जास्त दर सात हजार पासष्ट रुपये. त्यानंतर भिवापूर कापूस वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक तीनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे दहा आणि सर्वसाधारण दर निघालेला आहे सहा हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापूस बाजार भाव. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजार भाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.